नमस्कार मंडळी, मी ओमकार विजय नारकर स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळे यूट्यूब चॅनल OVN Vlogsमध्ये. मित्रांनो, लास्टचे व्लॉग तुम्ही एन्जॉय केला असाल हीच मी आशा बाळगतो आणि आजचा व्लॉग पण छोटासा एक होतो आहे. व्लॉग करायचा इंटरेस्ट नाही अजिबात, कारण की हा आपला बॅक टू जर्नी आहे. आपण परत मुंबईला चाललो आहोत आज, तर आज मुंबईला जाण्याचा आपला व्लॉग होणार आहे आणि ह्या व्लॉगमध्ये मोस्टली काही होणार नाही आहे. तर आपण आपली जी रिटर्न जर्नी आहे तर ती तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. आता वाजलेले आहेत 4 आणि आपली ट्रेन आहे. लास्ट टायमाला आपली बस होती आणि ह्या टायमिंगला आपली ट्रेन आहे, ती पण कन्फर्म सीट आहे. सो त्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही आहे ट्रेनचं. आणि जी ट्रेन आहे ही रत्नागिरीवरनं रात्री 8 वाजता आहे. सो आता आम्ही आहोत गौरवकडे, हे गौरवचं घर आहे आणि मी बाहेर आहे. सो थोड्या वेळात आपण इकडनं निघणार आहोत मुंबईला जाण्यासाठी. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर हे आहे आपलं पावस गाव आणि पावस डेपोची तुम्ही कंडिशन बघू शकता काय झालेली आहे. पूर्ण काम चालू आहे डेपोचं, रिन्युएशन चालू आहे. आणि इकडे एक बस उभी आहे आणि आपण वाट बघतोय. आणि इथे आपलं सामान बघू शकता तुम्ही. आपल्या येताना 2 बॅगा होत्या, आता झाल्या 3 बॅगा. गावची भेट वगैरे सगळं घेतलेलं आहे. 2 दिवसासाठी आलेलो, सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे.
सो मंडळी, फायनली आम्ही आलेलो आहोत रत्नागिरी स्टेशनला आणि इकडे पूर्ण गर्दी आहे. सो ट्रेनसाठी थांबलो आहोत. ऑटो करून यावं लागलं डेपोपासून. सो थांबा जरा, ट्रेन आली की भेटू. बाकी अनाऊन्समेंट ऐकू शकता तुम्ही. सो हे आपलं रत्नागिरी स्टेशन आहे आणि इकडे थांबलोय आपण, मम्मी इकडे थांबली आहे. तो आपली आहे CVM LTT special 01188, 8 वाजताची आणि आत्ता वाजले 7:30. थोडा वेळ आपल्याला इकडे थांबावं लागेल. सो ट्रेन आले यायच्या अगोदर आपल्याला खाली जावं लागेल, तो खाली जाऊ. सो आता आम्ही चाललोय खाली. हे होतं ऑसिलेटर पण उलट आहे, सरळ असतं तर गेलो असतो. मम्मीच्या हातात डांबे आणि गावची भेट एकटीच घेऊन चालली आहे आणि माझ्याकडे सगळं सामान आहे इतर. हा फणसाची भाजी, अच्छा फणस घेतलंय. तर गर्दी एवढी दिसत नाही कारण की आपली मिड टाइमची ट्रेन आहे म्हणून.
फेस्टिवल स्पेशल इस गाड़ी का डिपो की स्थिति इस प्रकार है। और यान व विकलांग पहला, शहर यान 15, दूसरा, शहर यान 14, तीसरा, 13, चौथा,
चल इकडनं बाहेर. सो आपली मिड टाइमची ट्रेन असल्यामुळे इकडे अजून गर्दी नाही आहे, आपली स्पेशल ट्रेन आहे त्यामुळे. बाकी आता प्लॅटफॉर्मला चाललोय, हातात पूर्ण वजन आहे ते बघ, आणि मम्मीच्या हातात आहे. जास्त बॅगा नव्हत्या त्यामुळे टेन्शन नाही आहे, लगेच घुसता येईल. मित्रांनो, आम्ही आलोय स्टेशन जवळ आणि खालती प्लॅटफॉर्मला उभे आहोत. ते मम्मी आहे, आपल्या इथे सामान आणि हे आपलं स्टेशन.
तर मित्रांनो, ही ट्रेन बघू शकता तुम्ही, करमाळी सुरत स्पेशल. ही पण हॉलिडे स्पेशल ट्रेन आहे आणि ही पण आठवड्यातून 3 दिवस चालते आणि 3 दिवस सुरतवरून येते आणि 3 दिवस करमाळीवरून जाते. असं त्याचं काहीतरी ट्रेनचं रुटीन आहे. म्हणजे काही दिवसांसाठी आहे हॉलिडे स्पेशल असल्यामुळे, बाकी इतर दिवशी तरी नाही चालत. मित्रांनो, हा आपला कोच पोझिशन 12 आणि इथे सगळं आपण रेडी आहोत आणि ट्रेन पण आली आहे ऑन टाईम, नाही आहे अर्धा तास लेट. हा काय आपण आवाज. सो मित्रांनो, आता ट्रेनमध्ये चढलेलो आहोत आणि आतमध्ये मम्मी गेली आहे झोपायसाठी, गेली तर डोरवरती आहे. थोड्या वेळ जातो आतमध्ये. बाहेर बघायला आलेलो काय आहे का, तर काहीच नाही आहे. पोझिशन पूर्ण काळोख आहे, तर बघू. सो आता आपण चाललोय कॅबिनमध्ये आपल्या. सो मित्रांनो, ट्रेन आली आहे संगमेश्वर स्टेशनला आणि बघू शकता पुन्हा स्टेशन रिकाम आहे. सो संगमेश्वरला इथं 5 मिनिटचा हॉल्ट आहे, आपण इथे थांबलो आहोत. बाहेरून काहीतरी ट्रेन आपली अशी दिसते पूर्ण. ही जी ट्रेन आहे मित्रांनो, ही आहे करमाळी लोकमान्य टिळक स्पेशल, हॉलिडे स्पेशल. डेली नसते, वीकलीमध्ये एक दिवस किंवा 2 दिवस असते, बट खूप भारी आहे. एक्सपिरियन्स आता घेऊया आपण आणि लास्टला तुम्हाला मी याचा ओपिनियन देईन. सो संगमेश्वरवरून आपली ट्रेन सुटलेली आहे मित्रांनो.
बाय बाय. बाकी बघू शकता मित्रांनो, पुढे पूर्ण काळोख आहे. तर ब्लॉग शूट करायला भेटलं तर बघितलं स्टेशनला. सो मित्रांनो, आता ट्रेन आपली आरवलीला थांबलेली आहे, बघू शकता. पूर्ण रिकामी आहे, कोणच नाही आहे म्हणजे प्लॅटफॉर्मला. आणि ही आपली ट्रेन. सो तिकडे प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही बघू शकता आरवली.
लोकमान्य टिळक टर्मिनल ला जाणारी गाडी.
सो जस्ट चिपळूण आलेलो आहे मित्रांनो आणि आपण चिपळूण स्टेशनला एंटर करत आहोत. तो इकडे वडापाव घेतलेले आहेत आणि ही आपली ट्रेन तो वेटवर आहे सुटण्यासाठी. तर हे पहिलं मम्मीला देऊन येतो. मम्मी ठीक आहे,
काय? तुझे?
दोन दोन आहेत. चिपळूण स्टेशन जवळ. तो भूक लागलेली होती म्हणून वडापाव घेतले, कारण की आता ऑलमोस्ट वाजले 10:30 आणि या ट्रेनचं टायमिंग आहे LTT जाण्याचा 3:45 वाजता. वाटत नाहीये बट बघूया पोहोचवते का 3:45 वाजेपर्यंत LTT. बाकी वेल अँड गुड. तर रात्री 10 वाजता चिपळूण स्टेशन काही असं आहे, एकदम सायलेंट. ह्या बाजूला एकही जण नाहीये, फक्त इथे एक माणूस उभा आहे.
तो गाईज, आपल्या ट्रेनचा टायमिंग झालेला आहे इकडनं निघण्याचा चिपळूणवरनं. क्रॉसिंग किंवा ओव्हरटेक काय आपल्याला बघायला भेटलं नाहीये, पण इकडनं आपला चिपळूणचा डिपार्चर आहे, तो मी तुम्हाला दाखवतो.
हा देतोय का माझा?
नाही नाही. सो गाईज, चिपळूण स्टेशनवरनं आपली ट्रेन डिपार्ट झालेली आहे. सो हे बघू शकता तुम्ही Chiplun station. Bye bye Chiplun, लवकरच भेटू पुन्हा. तर मित्रांनो, सीन काही असं आहे की आता आपली ट्रेन इकडनं सुटलेली आहे चिपळूणवरनं आणि जास्त काही रेकॉर्ड करता येत नाहीये. तर आता आपण जाऊन झोपणार आहोत आणि जेव्हा सकाळी उठू त्यावेळी आपण काही आपल्याला रेकॉर्ड करायला भेटलं तर बघू. कारण की आता काळोख असल्यामुळे काही रेकॉर्डिंग करता पण येत नाहीये. सो बघूया. सो मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि ट्रेन थोडी डिले झालेली आहे आणि आता जस्ट आपण आलेलो आहोत ठाण्यामध्ये आणि इकडनं आता थोड्या वेळात ट्रेन इकडनं रवाना होणार आहे कुर्ल्यासाठी. सो भेटू.
क्या कर रहे हो? इंक्वायरी कर रहे हो क्या रेलवे लाइन का?
सो मित्रांनो, आता आम्ही आलो LTTला, लोकमान्य टिळक टर्मिनल्सला आणि आता इकडनं ऑटो करायची आहे आणि घरी जायचं. सो आता ऑटोसाठी चाललोय. हे इथे स्टेशन आहे. आता ऑटो बघतो इथे पुढे कुठेतरी. जस्ट आता ऑटो पकडली आहे, निघालो आहेत घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आता मी घरी आलेलो आहे आणि घरी येऊन म्हटलं व्हिडिओचा एंड करावा. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली सीन कसा होता ना मित्रांनो, की रात्रीचा वेळ असल्यामुळे जास्त काही शूट करता येत नव्हतं बस ट्रेनमध्ये वगैरे. आणि सीन काय की काळोख होता, तर काळोखामध्ये बाहेरचं कायच दाखवणार, काय दाखवण्यासारखं नव्हतं, म्हणजे पूर्ण काळोख होता, चारी बाजूला जंगल असल्यामुळे काही रेकॉर्डिंग करता येत नव्हतं. सो जेव्हा जेव्हा स्टेशन येत होतं तेव्हा तेव्हा मी रेकॉर्डिंग करत होतो आणि मी प्रयत्न करत होतो की तुमच्याशी संवाद साधण्याचा. बट सीन काय आहे की चिपळूण गेल्यानंतर मी झोपलो आणि झोपल्यावर मला डायरेक्ट जाग आली ती म्हणजे ठाण्याला. आणि ठाण्याला जेव्हा आपली ट्रेन आलेली होती तेव्हा वाजलेले होते सकाळचे 4. तर सकाळी 4 वाजल्यापासून मग जो काही वेळ भेटला तेवढ्या ह्याच्यामध्ये मी रेकॉर्डिंग केलेलं होतं आणि जे तुम्हाला फुटेज बघायला भेटलं असेल ते तुम्ही बघितलं असाल. राहिली गोष्ट ह्या ट्रेनच्या ओपिनियनबद्दल, तर ही ट्रेन हॉलिडे स्पेशल असल्यामुळे ह्या ट्रेनचा काही टायमिंग असा फिक्स नाही आहे किंवा ही ट्रेन कंटिन्यू असते असं नाही आहे. तर ही पर्टिक्युलर डे वाईज होती हॉलिडे स्पेशल असल्यामुळे होलीसाठी. तर लकीली मला ही ट्रेन भेटली होती आणि आमचं जे जाणं येण्याचा जो इन्सिडेंट होता तो इनडायरेक्ट झालेला होता, म्हणजे काही प्लॅनिंग नव्हतं, काही नव्हतं, अचानक आमचं ठरलं गावी जायचं आणि यायचं. तर लकीली मला ही ट्रेन भेटली होती कन्फर्म सीटमध्ये, त्यामुळे ही ट्रेन घेतली आपण. तर आजचा ब्लॉग तुम्हाला हा मित्रांनो कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही कोकण सिरीज आपली कशी वाटली ही पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडले असतील, जे हे आपले सिरीज होती ही सगळे आवडले असतील तर नक्की मला सांगत असं, म्हणजे आपण इन फ्युचरमध्ये जर कधी पुन्हा आपण कोकणात जाऊ, जे काही असेल तिकडलं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.